शिर्डी वाले साई बाबा आए हैं तेरे दर पे सवारे.
चला आपण जाऊया शिर्डी बघायला. नवीन शिर्डी तर तुम्ही सगळ्यांनी बघितलीच असेल, तर जुनी शिर्डी कशी आहे ती आपण आता बघूया. त्यांनी तशी जुनी शिर्डी जशी होती तशी त्यांनी बनवलेली आहे. पण खरंच पूर्वीच्या काळी अशीच शिर्डी होती आणि खूप बघायला पण मस्त वाटते. जुन्या गोष्टी जेव्हा ह्या गोष्टी आत्ता बघायला भेटत नाही, तसं पण एकदम खेड्यात जर तुम्ही गेलात तर असंच अजून आहे. कारण आमचं गाव असंच खेडंगाव आहे, तर तिकडे ह्या गोष्टी अजूनसुद्धा दिसतात. गाई म्हशी दिसतात, झोपड्या दिसतात. ह्या गोष्टी आम्ही लहानपणी केलेल्या पण आहेत. तर शिर्डीमध्ये साईबाबांनी काय काय केलं आहे, कुठे कुठे ते होते, त्यांची झोपडी कशी होती, त्यांच्याकडे कोण कोण येत होतं किंवा ते कोणाकडे आपल्या <clears throat> सगळ्यांच्या घरी जाऊन ते मागून वगैरे जेवण खायचे किंवा स्वतःच्या हाताने जेवण बनवून दुसऱ्यांना पण द्यायचे, असं सगळ्या गोष्टी याच्यामध्ये दाखवलेल्या आहेत आणि हे सगळ्या गोष्टी एकदम खऱ्या आहेत. तर हे बघा, एकदम ओरिजिनल गाव वाटतंय, त्यांनी एकदम तसंच बनवून ठेवलेलं आहे. शिर्डीला कधी तुम्ही गेलात तर हे सगळं तुम्हाला बघायला भेटेल. पण हे मला जास्त का आवडलं, कारण की आत्ता 35 वर्षानंतर ह्या अशा गोष्टी मला बघायला भेटतात की लहानपणी आम्ही गावाकडे असायचो तेव्हा ह्या सगळ्या गोष्टी बघितलेल्या आहेत. वडील शेतकरी असल्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी आम्ही बघितलेल्या आहेत, हाताने केलेल्यासुद्धा आहेत. काही शेतीची कामं, गुरांना चारा घालणं वगैरे ह्या सगळ्या गोष्टी आम्ही केलेल्या आहेत. त्यामुळे खूपच जुन्या गोष्टी ताज्या झाल्यासारख्या वाटतात. तर हे बघा, असे गुरं वगैरे आम्ही चारायला घेऊन जायचो. लहान असताना असं वाटायचं आम्हाला मुंबई बघायची आहे, मुंबईला जायचं आहे, नवीन दुनिया बघायची आहे. पण आता लग्नानंतर 35 वर्षानंतर असं वाटतं की गावामध्ये असताना किती म्हणजे आरामात जीवन आम्ही जगत होतो. मुंबईमध्ये धावपळीच्या जीवनात फक्त घर आणि काम एवढंच होतं. तर गावाला ह्या अशा गोष्टी, हे बघा, ह्या अशा विकायला गेलेल्या आमच्या लहानपणी आम्ही स्वतःसुद्धा असे भाजी विकायला जाणं, फ्रूट विकायला जाणं आम्ही जायचो. तर ह्या सगळ्या गोष्टी डोळ्यासमोर दिसत आहेत, तर खूपच छान वाटतंय. हे कुंभार आमच्याकडे यायचे संक्रांतीच्या वेळेस मडके घेऊन किंवा मे महिन्यामध्ये राजन म्हणजे मडक्यातलं पाणी पिण्यासाठी, थंड राहण्यासाठी ते लोक मडके घेऊन यायचे. त्याच्या बदली त्यांना आम्ही धान्य द्यायचो. ह्या सगळ्या गोष्टी एकदम दाखवल्या आहेत, त्या एकदम खरोखर बरोबर आहेत, कारण हे सगळं आम्ही अनुभवलेलं आहे लहानपणी, त्यामुळे ते खूपच आम्हाला आकर्षण वाटतं आहे त्याच्याबद्दल.
हे बघा, असे कोणी ज्यांनी या गोष्टी बघितल्या त्यांना त्याची खूप आपुलकी वाटते, बघायला खूप छान वाटतं. अगदी असं वाटतंय हे बघताना की आधी आम्ही गावातच आहोत अगदी. खूप छान. इथे एक मंदिर आहे. ही घरंसुद्धा अजूनसुद्धा माझ्या मामाच्या घरी अशी घरं होती. अशा घरांमध्ये सुद्धा आम्ही राहिलेलो आहोत. मामाचं घरसुद्धा अशाच काड्यांनी बनलेलं होतं. खरं तर ते खूप श्रीमंत होते, पण त्यांचा बिझनेस होता इळा कोयते बनवणे. त्याच्यासाठी त्यांना असं खेड्यापाड्यातच राहायला लागायचं. किंवा साईबाबांची झोपडी दाखवलेली आहे. अशा शेवयासुद्धा आम्ही बनवलेल्या आहेत लहानपणी. खूप आठवण येते हे बघून. मी तर दिवसातून 2-3 वेळा हा व्हिडिओ बघते. हे बघा लहान मुलं कसे खेळत आहेत. पाळणा, गोरा कुंभार, जसे कुंभार लोक पायाने माती हे करून मडके बनवतात आहे. वयस्कर माणसं झाडाखाली आराम करतायत. दुपारच्या नंतर जेवणानंतर आराम करताना दाखवलेले आहेत सगळे. साईबाबा आपल्या स्वतःच्या हाताने दळण दळतायत. ह्या सगळ्या गोष्टी खऱ्याच आहेत. आम्ही जरी बघायला नसतो तरी पण त्यांनी जे लोक सांगतात की हा हे असं सगळं खरं होतं किंवा त्यांनी तेच बघून हे सगळं तयार करून ठेवलेलं आहे. आणि अगदी साफसफाई जास्त नाही दाखवली आहे, कारण त्याच्यामुळे खूपच ओरिजिनल वाटत आहे हे सगळं. जर त्यांनी खूप साफसफाई दाखवली असती तर एकदम गार्डन वाटलं असतं, गाव वाटलं नसतं. त्याच्यामुळे खरंच खूप सुंदर वाटतंय. तुम्ही कधी शिर्डीला गेलात तर ह्या जागेवर नक्की जाऊन या. किती रिच छान वाटतं, ओरिजिनल वाटतं एकदम. झाडं ओरिजिनल आहेत, सिंपी आहे. अजूनही शिर्डी म्हटलं तर अशीच होती आणि असंच बघायला खूप आवडतं. हे बघा, साईबाबा स्वतःच्या हाताने जेवण वाढतायत. पण स्वतः कधी म्हणजे दुसऱ्यांच्या घरी जाऊनच त्यांनी मागूनच खाल्लेलं आहे. पण जेव्हा वेळ यायची गरीब लोकांना जेवण द्यायची तेव्हा ते स्वतःच्या हाताने बनवून जेवण सगळ्यांना द्यायचे. तर हे बघायला खूप सुंदर वाटतंय. हे बघा, कावड घेऊन चाललेला आहे एक माणूस. आमच्या वडिलांनासुद्धा अशी कावड घेऊन जाताना आम्ही बघितलेलं आहे. आईला डोक्यावर हंडा घेऊन जाताना बघितलेलं आहे. आम्हीसुद्धा लहानपणी डोक्यावर हंडा घेऊन विहिरीवर पाण्याला जायचो. मी बोलले होती ना, हे बघा माझ्या मामाचा असाच बिझनेस होता. तर ह्याचं हे बघूनसुद्धा मला खूप त्यांची आठवण येते. 7 मामा होते, पण त्यातला एकही मामा आता राहिलेला नाही आहे. पण त्यांची आठवण अजूनही येते त्यांना.
किती सुंदर असा हा देखावा आहे, खूप छान वाटतंय. हिरवीगार झाडं आहेत. थंडीचे दिवस असल्यामुळे थोडंसं झाडांना मस्त हिरवगार पानं वगैरे आहेत. नक्की तुम्ही शिर्डीला गेला तर हे बघायला जा. भजन, कीर्तन, प्रवचन ह्या गोष्टी होत्या तेव्हा आम्ही स्वतःसुद्धा बघितलेल्या आहेत. गावाला मंदिरामध्ये सप्ताह बसतो तेव्हा असे कीर्तन प्रवचन असायचे. शाळासुद्धा अशा घरगुतीच असायच्या. एक चावडीमध्ये शाळा भरायची. खूपच सुंदर. खूप सुंदर देखावा. कोणी कोणी असं जीवन जगलं आहे किंवा कोणी कोणी हे बघितलं आहे, तर तुम्हाला हे आवडलं का? जरूर तुम्ही मेसेज करून सांगा. मला तर खूप आवडतं. तर कधीतरी गावाला जाऊन अशा गोष्टी बघायला खूप छान वाटतं. तर आपण सगळ्यांनी जुनी शिर्डी बघितलेली आहे. आता नवीन शिर्डीसुद्धा खूप छान आहे. तर जरूर तुम्ही साईबाबाचं दर्शन करायला जाऊ शकता.